हॅलो फ्रेंड्स, तर मी Kukuahire, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की सांगितल्याप्रमाणे आम्ही गणपतीपुळेला चाललेलो आहे. तर आता आमची तयारी वगैरे चाललेली आहे. खूप धावपळ झाली, त्याच्यामुळं मला इंट्रो काही काढता नाही आला. आता बस वगैरे आलेली आहे, तर मी इथं काढून घेतलं आहे. तर हे बघा, ही आमची ट्रॅव्हलर आहे आणि हे बघा आमची ताई इथं बसलेली आहे. तर चला बघूया समोरचा टूर.
तर बघा आता ही आहे आमची ट्रॅव्हलर आणि याच्यामध्ये आता आम्ही जाणार आहे. आणि हे बघा आम्ही निघालेलो आहे आणि आता इथं आम्ही थांबलेलो आहे नाश्ता वगैरे करायसाठी. आणि हे बघा ताई भाऊची मजा घेत आहेत.
कांदा मसाला.
तुमची पोर कुठे आहे?
तुमची पोर वहिनीकडे, वहिनीची पोर आमच्याकडे, आमची पोर खोपोली.
मी पण खाल्ला असताना भाऊ ते मग मेंदू वडे.
ओके, काय भाऊ?
आणि हे बघा हे चारही लोक हे मोबाईलमध्ये खूप बिझी आहे आणि नन्नू पण झोपलेली आहे. तर आम्ही सर्व नाश्ता करायला आता आता थांबलेलो आहे. आणि ती उठलेली होती म्हणून तिला आता आईस्क्रीम वगैरे घेऊन दिलेली आहे, तिला शांत केलेलं आहे मी थोडं. आणि बघता बघता वेळ कशी गेली आणि आम्ही खोपोलीला पोहोचून गेलो. हे बघा हे नीलकंठ व्हॅलीमध्ये आम्ही एंटर केलेलं आहे आणि साईदादा आणि विराजने आमचं welcome केलेलं आहे. आणि हे बघा ही नीलकंठ व्हॅली आहे. आणि हे बघा लाजूचे पप्पा खूप घाईघाईत नाश्ता आणायला चाललेले आणि वॉमिटिंगची गोळी आणायला चाललेले आहे माझ्यासाठी, कारण की मी खूप जाम झाली होती.
फ्रेंड्स, आता थोडीशी एनर्जी आली आहे. मी उलट्या करू करू खूप जाम झाली होती, तर मी काही एवढा ब्लॉग शूट नाही करू शकली. आता मी वडापाव वगैरे खाल्लेले आहे, थोडीशी एनर्जी आली आहे. आता आम्ही तीन वाजले इथून आता निघतोय आम्ही गणपतीपुळेसाठी. तर चला खाली बघूया, सर्वजण बसलेले आहेत. तर चला.
आणि हे बघा इथं खूप गर्दी झाली, आता सर्वजण आले आहे तर जागासाठी खूप झंझट सुरू आहे. आणि आम्ही हसत होतो कारण की आतापर्यंत खूप रिलॅक्स आम्ही आलो होतो आणि आता खूप गर्दी. आणि हे बघा हे कंडक्टर आहे बरं का आमच्या बसची.
आज लाजोने खूप वैताग दिला आहे. आता लाजोला सोडून आम्ही.
लय पुढे गेली.
तर फ्रेंड्स, खूप जाम झालेला आहे सफर. आता लवकरात लवकर पोचायचंय आणि डायरेक्टली गणपतीपुळ्याला पण नाही थांबणार आहे आम्ही. अगोदर आम्ही चिपळूणला थांबणार आहे, तिथं आजच्या रात्री राह थांबणार आहे आणि मग डायरेक्ट सकाळी गणपतीपुळेला जाणार आहे. खूप जाम झालेलं आहे, उलटा करून तर मी खूपच जाम झालेली आहे. आणि आता सर्व नाश्ता वगैरे करायला गेलेले आहे. आता मी जाते, चला बघूया.
आता हे बघा, आम्ही आता थांबलेलो आहे नाश्ता करायला. प्रत्येक दोन तीन स्टॉप गेले का एक दोन तीन तासामध्ये आम्ही नाश्ता करायला थांबू राहिलो, कारण की खूप भूक लागतीये. नाश्ता वगैरे झाला आहे आणि आता आम्ही सर्व निघलेलो आहे परत जायला. आणि ही लाजूची माधुरी आत्या तिला लाड करताय. आणि हे बघा, आता हे महाड आहे. महाडमध्ये गाडी थांबलेली आहे आणि हे आमचे ड्रायव्हर अंकल आहे. आणि बाबा पण इकडे महाडमध्ये थोडेसे फ्रेश झालेले आहेत. आणि बाहेर निघून बघितलं तर त्यांनी इथं स्टे करायचं ठरवलेलं आहे. तर हे बघा, हे आमचं हॉटेल बुक केलेलं आहे इथे. आता इथे आम्ही स्टे करणार आहे रात्री.
हाय, तर फायनली आम्ही आलो आहे रूम मध्ये. महाडला आलेलो आहे आम्ही, कारण की चिपळूणला थांबणार होतो, पण आता महाडला स्टे केला कारण की ऑलमोस्ट खूप वेळ झालेला होता. तर आता आम्ही इथं स्टे केला. उद्या सकाळी आम्ही फ्रेश वगैरे होणार आहे आणि गणपतीपुळ्याला उद्या सकाळी जाणार आहे आणि तिथून संध्याकाळी आम्ही जाणार आहे मंदिरात. तर ब्लॉग नक्की पूर्ण बघत राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला बाकीचे रूम बघा कोण कोण.
हे बघा, बाबा तर डायरेक्टली झोपून गेलेले आहे. आणि सर्वांचे तुम्ही फेस बघू शकता, सर्व उतरलेले आहे, कारण की सर्व खूप ट्रॅव्हल करू करू जाम झाले होते. आणि हे बघा, हा रूम आहेत. आम्ही सहा रूम घेतले होते. प्रत्येकाचे सेपरेट सेपरेट रूम होते, कारण की खूप लोक आलेलो होतो आम्ही. आणि हे बघा, आई वगैरे, हे माधुरी ताई तर ऑलवेज फ्रेश राहतात. आणि हे बघा, महाडमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं ही खूप मोठी शाखा होती, स्मारक होता. हे बघा.
आणि त्याच्यासमोर आम्ही आलो आहे हॉटेल आर्यामध्ये जेवण करायला. कोकणी लोकांचं जेवण आहे इथे, तर खूप सुंदर होतं इथे जेवण, खूप छान. आणि आता हे सर्व लोक ऑर्डर वगैरे देत आहे. चला आम्ही जेवण करतो.
फ्रेंड्स, आता वाजले साडेबारा आणि आमचे जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही गेलो होतो मेडिकलमध्ये सामान आणायला. हे बघा, मी काही व्हिडिओ काढला नाही, माझ्या लक्षातच नव्हतं राहिलं. आणि फायनली आम्ही आमच्या रूम मध्ये आलेलो आहे आता. तर हा ब्लॉग बघू आता इथं कंटिन्यू करायचा आहे की नाही, कंटिन्यू करायचा आहे. तर बघूया सर्व झोपले की नाही. तर बघू शकता तुम्ही
हे बघा, हे लोक पण जागे आहेत.
अजून कोण कोण जागा आहे, चला बघूया आपण.
आणि अजून बघू आपण कोण कोण जागा आहे. तर
मला तर याच रूम मध्ये आवाज येतोय. हा, ह्या रूम मध्ये सर्व जागे.
बाप रे बाप, या रूम मध्ये तर खूपच गोडका आहे.
हो बोला, या रूम मध्ये सर्व जागे आहे.
सर्वजण जा जागे आहेत आणि लाजू पण इथेच आहे. पूर्ण चिल्लर पार्टी इथं भरलेली आहे. लाजूला पण खूप मस्ती आलेली होती.
तर फ्रेंड्स, आता आम्ही तयारी वगैरे काही केलेली नाही आहे. आम्हाला सहा वाजताच निघायचं होतं महाडवरून गणपतीपुळेला जायला, पण आता आम्हाला लेट झालंय उठायला. तर आता आम्हाला दोन तासाचंच रन आहे महाडवरून गणपतीपुळेला. तर आम्ही सर्व गाऊन वगैरे घरच्याच कपड्यांवर निघतोय. तर चला आता फायनली आम्ही गणपतीपुळेला जाणार आहे. तर चला तुम्हाला पण आम्ही दाखवतो गणपतीपुळे.
तर चला आता आमचा प्रवास परत चालू झालेला आहे. आणि इथं तर पूर्ण घाटच घाट आहेत. आणि आता सकाळचा नाश्त्यासाठी आम्ही आता थांबलेलो आहे. हे रेस्टॉरंट खूप सुंदर होतं, मला खूप आवडलं होतं.
आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे आता. हे बघा, सर्वांचे नाश्ते वगैरे झालेले आहे. तर आता आम्ही निघतोय गणपतीपुळ्याच्या रोडला. तर इथे फक्त
आणि यांना खूप उलट्या होत आहे, तरी खूप कॅपॅसिटी ट्रॅव्हल करायची.
माझी इम्युन पॉवर खूप स्ट्रॉंग आहे. आज तर काही शक्यतो उलट्या झाल्या नाही, काल खूप जास्त झाल्या, पण आज काही उलट्या झालेल्या नाहीये. आणि मेन म्हणजे या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला ट्रॅव्हल्स माहीत पडणार. नेक्स्ट व्हिडिओ बघायसाठी तुम्हाला गणपतीपुळे बघायसाठी तुम्हाला दुसरा ब्लॉग बघावा लागेल. तर चला बघूया, आता आम्ही निघतोय.
आणि फायनली आम्ही आता गणपतीपुळेमध्ये एंटर झालेलो आहे. आणि हे बघा, तिथले सर्व ग्रीनरी वगैरे स्टार्ट झालेली आहे.
आणि हे आहे आमचं रेस्टॉरंट जिथं आम्ही रूम केलेले आहेत. आणि डायरेक्टली तिथे गेले गेले लाजूचे दर्शन बघा किती सुंदर झालेले आहे. पूर्ण मातीमध्ये ती भरलेली होती, कारण की ती खाली उतरल्या उतरल्या डायरेक्ट मातीमध्ये खेळायला गेली होती. तर चला आता हिला मी फ्रेश वगैरे करते, मी पण फ्रेश होते. तर आता आम्हाला दर्शनासाठी जायचं आहे.
तर फ्रेंड्स बघा फायनली आता इथं रेस्ट वगैरे केला आहे आणि मी तयार वगैरे झाली आहे. आणि हे बघा लाजू पण तयार झाली आहे. लाजो इकडे बघ, इकडे बघ, हाय कर, हाय कर त्यांना. हा हे बघा लाजो पण रेडी झालेली आहे. आणि हे बघा लाजूचे पप्पा खूप जाम झालेले आहेत, त्याच्यामुळं मूड ऑफ आहे थोडा.
हे बघा इथे फणसचं झाड आहे. हे
आता चला तुम्ही पण बघा मंदिर आमच्या सोबत, गणपती पुण्याचं गणपतीचं मंदिर. तर चला बघूया, बाकी अजून बाकी लोकांची तयारी व्हायची बाकी आहे. तर चला बघूया कोणाकोणाची तयारी झाली आहे.
खुशीचे तर रील्स वगैरे काढणं सुरू आहेत, व्हिडिओज काढणं सुरू होते. आणि हे बघा जयश्री ताई पण रेडी झालेले आहे. आणि माधुरी ताईला तर खूप वेळ लागतो तयारीसाठी.
का केस नाही केलं
छकुली पण रेडी झालेली आहे. आणि चला आपण बघूया मिकी रेडी झालाय का?
मिकी
नाही तर मिकी झोपेल आहे.
विचार
हे बघा.
अगं कुठे आई,
आणि अचानक साईदादाला लागली आहे झोप.
आईची झोप सुरू आहे इथं. आणि आता आम्ही जाणार आहे समोर.
आणि हे बघा नन्नू,
मला पण मला पण
आणि हे बघा नन्नू पण रेडी झालेली आहे.
आम्ही चाललोय गार्डन मध्ये, गार्डन मध्ये
गार्डन मध्ये नाही, गणपतीपुळेला मंदिरात चाललोय सांग.
मंदिरात आपण असं थोडासा डान्स करू.
हे बघा तर आम्ही ऑटो वगैरे केलेले आहे, जास्त दूर नाही आहे पण तरी चालत जावं लागतं. आणि गणपतीचं एंटर मंदिर झालेलं आहे. हे बघा इथं आजूबाजूला पूर्ण बीचच बीच आहे. दर्शन झाल्यावर आम्ही बीचवर पण जाणार आहे. तर हे बघा आमची फॅमिली अशी चालली आहे जशी आम्ही सर्व सेलिब्रिटी आम्ही चाललेलो आहेत.
आणि आम्हाला दर्शन पण मिळालेलं आहे आणि आरती पण मिळालेली होती संध्याकाळची. तर हे बघा, आम्ही सर्व आरतीसाठी चाललेलो आहे. आणि हे बघा, ते मंदिर आहे आतमधलं. दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही सर्व आले रात्री बीचवर. हे बघा, उद्या परत सकाळी यायचं आहे इथे. त्याच्यासाठी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग पण पूर्ण बघावा लागेल. हा झाला फक्त दर्शन पुरते सीमित. नेक्स्ट ब्लॉगसाठी पण तुम्हाला ब्लॉग बघावा लागेल.
काय पप्पा? लाजा आलं बा. ए लाजा, हे बघ काय झालं. आलं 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 आलं, पाणी आलं.
आणि आता हे बघा, थोडंसं सामान वगैरे घ्यायचं आहे आणि आता घरी जायचं आहे. आणि मला हे सांगायचं होतं की आजचा ब्लॉग इथंच संपतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला.